रेश्मा आटगळे साहेब आहेत, मॅडम आहेत, नामदेव गलांडे हे आहेत आणि सनाजुद्दीन मेखे. आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. या चिन्हावर बटन दाबून विजय करा.
दादांच्या पॅनल आहे, मोठ्या दादांचं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्र पक्षाचं पॅनल आपला आहे आणि हे तुतारी चिन्ह आपलं आहे.
तुतारी हे चिन्ह लक्षात ठेवा.
तुतारी चिन्ह. पक्ष शरद पवार, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्र पक्ष या माध्यमातून आपण पॅनल उभा केलेला आहे. त्याच्यामध्ये नगराध्यक्षासाठी रेश्मा आडगळे मॅडम आहेत, तुतारी चिन्ह. नामदेव गलांडे सदस्य तुतारी, सना शेख मॅडम आहेत त्या तुतारी चिन्ह.
मी
तर आपण सगळ्यांनी मतदान या ठिकाणी व्यवस्थित करायचं. सकाळी लवकर यायचं 2 वाजता, 2 तारखेला मतदान घरात सगळ्यांचं करून घ्यायचं.
तीन तर चिन्हापुढे बटन दाबा. नमस्कार.
नमस्ते.
ती
त्या मेंबर आहे ती.
शेख.
तुतारी चिन्ह बघायचं, मतदान करायचं.
आणि करायचं.
3 मतदान करावं लागणार ते एकेकाला. नगराध्यक्षाचं एक आणि नगरसेवकांचं 2.
चिन्ह फक्त लक्षात ठेवा.
तुतारी वाजवणार माणूस, चिन्ह लक्षात ठेवा.
चिन्ह लक्षात ठेवा.
अलका ताई इकडे बघा, मोठे दादा आलेत, नमस्कार कर.
हॅलो. नको नको, राम राम करायचा. मतदान करायचं आहे, तुतारी चिन्ह, मतदान तुतारीला करा.
3 मतं टाकायचे तुतारीवर.
तर या चिन्हावर बटन दाबून विजय करा.
आलती 3 वेळा.
हो हो हो. मोठ्या दादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या मित्रपक्ष या माध्यमातून आपलं पॅनल उभा केलं आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपलं आहे, ते त्यासाठी मतदान करा. नामदेव गलांडे सदस्य आहेत.
नमस्कार.
आणि सना शेख सुद्धा सदस्य आपले आहेत. तुतारी चिन्ह आपलं आहे, मतदान करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्र पक्ष या माध्यमातून नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याचा आपले पॅनल उभा केलेला आहे. दादांच्या माध्यमातून नेतृत्वाखाली आपले उमेदवार उभा केले. रेश्मा आडगळे नगराध्यक्षासाठी आहे, नामदेव गलांडे आणि सना शेख मॅडम यांच्या सदस्य आहेत. नगर परिषद आपण 48 दिवस उपोषण केलं, नंतर मंजूर झाली. 4 वर्ष त्यांनी इलेक्शन लागलं नव्हतं सरकारनं, आता लागले. तर आपल्याला नगर परिषदेला कसं का केली तर ग्रामपंचायतीतून सगळे सुधारणा होऊ शकत नव्हत्या, पैसे कमी पडायचे. नगर परिषदेला पैसे जास्त मिळते. मग आता त्याच्यातून आता सुधारणा झाल्या गटरची, अंडरग्राऊंड गटर, केबल अंडरग्राऊंड, परत वॉटर सप्लाय. वॉटर सप्लाय आता अकलूजची आणि यशवंतनगर आणि संग्रामनगर तीन वॉटर सप्लाय आपल्या तीन गाव होती. आता यशवंतनगरला स्वतंत्र पाणी पुरवठा योजना, संग्रामनगरला स्वतंत्र आणि अकलूजला मूळ आहे ती अकलूजला, त्याचं कॅपॅसिटी वाढवली. पाईपलाईन 77 16-17 किलोमीटर पाईपलाईन आणली, ते तळ्यात पाणी सोडायचं चाललं काम. तर ते चालू झाले की पाणी चांगल्या पद्धतीने सगळ्याला मिळेल, त्या भागाला पाणी मिळेल सगळीकडे. मग त्यासाठी तुतारी चिन्ह आपलं आहे, त्या तुतारीला मतदान करा. सगळे आपले मतदान कोणाचं घरातले सगळ्याला सांगा की ह्या चिन्हाला मतदान करायचं, चुकायचं नाही. शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे मित्रपक्ष या माध्यमातून उमेदवार आपण उभा केलेले आहेत. रेश्मा आडगळे मॅडम आहेत, त्या नगराध्यक्षासाठी आहेत. नामदेव गलांडे आहेत, ते आपले सदस्य आहेत, आणि सना शेख सदस्य आहेत.
ना ना.
तर ह्याला आपलं मतदान करा. नगर परिषद झाल्यामुळे आपल्याला अंडरग्राऊंड गटर, पाईपलाईनसुद्धा, केबल अंडरग्राऊंड आणि वॉटर सप्लायसुद्धा चांगलं होणार. का तर अकलूजची पहिली वॉटर सप्लाय जी होती ती तीन गावासाठी होती, अकलूज, संग्रामनगर आणि यशवंतनगर. आता यशवंतनगरची स्वतंत्र वॉटर सप्लाय झालेली आहे, ती थोड्या दिवसात ती पूर्ण होईल. नंतर मग संग्रामनगरची ती स्वतंत्र आहे, त्यांचंही काम चालू झालेलं आहे. आणि अकलूजची सुद्धा वॉटर सप्लाय आहे, त्याचं कॅपॅसिटी वाढवली, तळं ते पाणी साठवण्याचं, आणि त्याला स्वतंत्र पाईपलाईन आता 16-17 किलोमीटर पाईपलाईन आणली आणि त्या तळ्यात पाणी सोडलं. पहिलं कॅनॉलला येत होतं, त्यामुळे मधले शेतकरी वगैरे पाणी वापर करायची, फोडायची, त्यामुळे पाणी आपल्याला लवकर मिळत नव्हतं. आता पाण्याची अडचण पुढच्या भविष्यकाळात राहणार नाही. ही सगळ्या सुधारणा या ठिकाणी पुढच्या काळामध्ये, नजीकच्या काळामध्ये होणार आहे. आणि भांडून आपण 48 दिवस
उपोषण करून
उपोषण करून नगर परिषद करून गेले, कारण ग्रामपंचायत कॅपॅसिटीच्या बाहेरच होतं. कारण ग्रामपंचायत म्हटलं कुठं बोरवर पाणी करा, तिथलं स्टोअर टँक केला, त्याच्यातनं काय थोडंफार, तर ते अपुरं पाणी होतं. आता हे पाणी मुबलक मिळालं, चांगलं होईल वॉटर सप्लाय आहे. मोठ्या दादांच्या माध्यमातून शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे मित्र पक्षाच्या माध्यमातून आता ही निवडणूक लढवतोय आपण. तर रेश्मा आडगळे नगराध्यक्षासाठी आहेत आणि नामदेव गलांडे आणि सना शेख मॅडम त्या आपल्या स्थानिक उमेदवार आहेत.
ना ना. हा बघ,
तर आपलं मतदान करा.
हो, आहे की.
तुतारी चिन्ह आहे.
तीन चिन्ह आहेत, दोन मिशन आहेत.
दूध किती आहे?
तुतारीचं.
डेअरी आहे दूध
दूध आहे की, काय जाते पोरग करते, आपण काय नाही म्हणते आता.
तरी असेल की 50 लिटर, 100 लिटर.
<laughs> हं.
चांगला आहे दूध आता.
दुधाचं पोरग करते बघा.
नामदेव गलांडे आणि सना मॅडम आहेत
नमस्कार.
मी
सदस्य आपल्या इथल्या स्थानिक आहेत. तर आता ह्यांना आपण मतदान करायचं आहे, 2 तारखेला मतदान आहे. सगळं मतदान आपण व्यवस्थित करा. दादांच्या माध्यमातून नगर परिषद आपण स्थापन केली, म्हणजे मागणी केली, 48 उपोषण केलं, त्यानंतर आपल्याला नगर परिषद झाली. 4 वर्षे आपल्याला तसंच कटवलं.
यश नक्की आहे.
आपण लढवतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्र पक्षाच्या माध्यमातून आपलं पॅनल उभा केलेला आहे. तर रेश्मा आडगळे या नगराध्यक्षासाठी उभा राहिलेले आहेत. नामदेव गलांडे आहेत ते सदस्य म्हणून आपले स्थानिक आहेत. सना शेख मॅडम आहेत ते आपण महिला उमेदवार आहेत. तर 3 चिन्ह आहेत आपले, 3 उमेदवार आणि तुतारी वाजवणारा माणूस हे आपले चिन्ह आहे. मशीन 2 मिळतील.
मला कनी काय सुद्धा दिसत नाही, बोलताय ऐकू येत नाही.
हा सांगतील ना, घरातल्या उमेदवाराला प्रतिनिधी करायचं आपलं.
हा हा, इथं काय आलं टाकायचं, दिसत नाही, चक्कर येते, गाडीवर नेत नाहीत, काय नाही.
तुतारी हो तुम्ही केलं चालतंय. आता नगर परिषद झाल्यामुळे आपल्याला अंडरग्राऊंड पाईपलाईन गट काँग्रेस पक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्रपक्ष तुतारी, त्यांचं चिन्ह आपलं आहे तुतारी.
हा, पाणी तर ती.
रेश्मा आडगळे आहेत ते आज नगराध्यक्षासाठी आहेत. नामदेव गलांडे जे आहेत ते सदस्य म्हणून आपले आहेत आणि सना शेख मॅडम आहेत त्या इथल्या सदस्य आहेत आपल्या इथल्या. तर त्यांना आपण मतदान करायचं आहे. तर तुतारी चिन्ह आपल्या न चुकता करायचं. आपल्या नातेवाईक वगैरे कोणाला असेल त्यांना आपण सांगा.
सहकार्य करा.
सगळे सुधारणा आता व्हायला लागलेले आहेत.
आहे येऊन गेलो परवा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्रपक्ष मोठ्या दादांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक पण नगर परिषदेची लढवतो आहे. रेश्मा आडगळे मॅडम आहेत त्या नगर परिषदेच्या अध्यक्षासाठी आहेत. नामदेव गलांडे आहेत ते आपले सदस्य आणि सना शेख आहेत ते सदस्य. त्यांना तुतारी चिन्ह आपलं आहे. मशीनवरती आपल्याला बटन दाबून मतदान करायचं आहे. तर मतदान करा आपण.
सहकार्य करा.
आणि चांगलं काम आता सुरुवातीपासून जातं. नगर परिषद कशाला केली तर पैसे कमी पडत होते ग्रामपंचायत.
बरोबर आहे.
आता झालं, आता चांगलाच फायदा होईल आपला. आणि नामदेव गलांडे आहेत ते सदस्य आणि सना शेख आहेत ते इथले आहेत सदस्यासाठी. त्यांना मतदान करायचं, आपण प्रचार करायचा, जिथं जिथं आपली लोक आहेत तिथं जाऊन प्रचार करायचा. तुतारीलाच मतदान करायचं. आणि शिवसेना ठाकरे जर मशाल आहे चिन्ह ते दुसऱ्या वार्डामध्ये, आपल्या इथं आहे ते तुतारी चिन्ह, तिथं तुतारीच आहे.
तुतारी तुतारी तुतारी
तुतारीच आहे. दोन ठिकाणी मतदान करायचं आपल्याला, दोन मशीनवर, एक अध्यक्ष पदासाठी आणि दोन सदस्य पदासाठी.
हा तुतारी.
दोन मशीन आहेत त्या, दोन मशीनवर मतदान करायचं आहे.
नमस्कार.
प्रत्येकाला 3 मतदान करायचे.
हा.
2 तारखेला मतदान आहे.
त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्र पक्ष यांच्या माध्यमातून आपण पॅनल लढवतोय.
नमस्ते.
तर रेश्मा आडगळे मॅडम आहे, ते नगराध्यक्षासाठी आहे, तुतारीची वाजवणारा माणूस आणि सदस्य आपले इथले स्थानिक आहेत ते नामदेव गलांडे आणि सना शेख मॅडम, हे दोघं आहेत. आणि नगराध्यक्ष आहेत ते आडगळे मॅडम आहेत. ते आता प्रशासन गाव मोठं असल्यामुळे सगळे करतात. तर आपण मतदान आपलं करायचं आणि सांगा आपल्या नातेवाईक कोण असतील. तर रेश्मा आडगळे म्हणून आपल्या त्या तुतारीचेच आहे, नामदेव विठोबा गलांडे ते आपले तिथले सदस्य म्हणून आपण निवडून द्यायचे आहेत. सना शेख मॅडम आहेत, हे आहेत, त्यांना निवडून द्यायचं आहे. आणि मोठ्या दादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे मित्र पक्ष या माध्यमातून आपलं पॅनल उभा आहे. तर तुतारी घेतले वाजवणारा माणूस आपला जे बटन दाबायचं आणि निवडून द्यायचं. दिलेले आहेत नामदेव गलांडे आणि सना शेख हे आपले सदस्य आहेत. आता हे सदस्य झाल्यानंतर मग आपल्या समस्या आपण तिथं त्यांच्याकडून नगर परिषदेकडून करून घेऊ शकतो. पण आता त्याच्या अगोदरच आपल्या मोठ्या दादांच्या माध्यमातून आपल्याला निधी मिळवून घेतला, पाईपलाईन आपला गटर, अंडरग्राऊंड गटर, नंतर केबलसुद्धा लाईटचा प्रश्न येणार नाही, केबलसुद्धा रस्ते आता हे झाल्यावर रस्ते आपले होतील, रस्ते वगैरे व्यवस्थित होईल. अंडरग्राऊंड गटर पण आता पूर्ण होत आलेले आहेत, ते झाल्यावर रस्ते होतील, त्या समस्या बऱ्याचशा समस्या संपून जातील. थोडं थोडं चाललंय.
मॅडम, आमचे दोन उमेदवार आहेत, नगरसेवक आणि नगराध्यक्ष. ते आता सध्या अकलूज ग्राउंड आहे चालू.
काय नाव आपलं?
मी सातपुते, हे गायकवाड माझे सातपुते मॅडम म्हणून कॉलेजमध्ये.
नमस्कार. नाही आता सांगायची गरज नाही.
नमस्ते.
ती MSCB वाले काय म्हणले तसं नको, MSCB वाले म्हणले की तुमच्यावर कारवाई होईल की तुम्ही त्यांना तिथं का लाईट दिली म्हणून. आता चालवून सुद्धा लाईट नाही तिथं, 2 वर्ष झाले हे असं आहे. मग तुमचा काय उपयोग आहे हा? हां हां आणि ही तक्रार केली ती गोरे साहेबांना जाऊन भेटलेलो आहे आम्ही स्वतः सुद्धा.
ही नवीन काढली आपण.
हा, थोडं आमचं मत तुम्हालाच आहे, आमचं मत कुणाला कधीच कुणाला नाही, तुम्हालाच आहे आपलं मत. हो.
अडचण बी सांगितली पाहिजे.
नाही पण लहान लेकरासनी पाहिजे ना थोडं तरी का होईना पण.
अडचण सांगितली.
आता तुमची समस्या इथे सांगितली तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला एवढा निधी मिळत नाही, परंतु त्यापूर्वी ग्रामपंचायत असताना ह्यांनी काहीतरी नियोजन केलेलं होतं, काय सोलर, पण त्यावेळेला आपण 48 दिवस आपण भांडलो सरकारला किंवा नगर परिषद करा, आमच्या गाव मोठं झालेलं आहे, त्याच्या निधी आपल्याला कमी पडतोय, सुधारणा होत नाही, तर आम्हाला नगर परिषद पाहिजे.
काय अडचण नाही साहेब. हां.
नगर परिषद नंतर 48 दिवसानंतर त्यांनी नगर परिषद आपल्याला मंजूर केली. त्यानंतर त्यांनी इलेक्शन लावायला पाहिजे होतं मागच्या 2-3 वर्षात.
लावलं नाही, ती बी लावलं नाही.
लावलं नाही.
लावलं नाही. हे मुद्दा आहे, बरोबर आहे मुद्दा.
लावलं नाही. आज 4 वर्ष झाली त्याला.
हा हा हा
मध्ये ग्रामपंचायत इलेक्शन लावलं. म्हणजे अशा समस्या इथं निर्माण झाल्यामुळं आता ह्यांच्या हातात काय लोकप्रतिनिधी म्हणा,
दादासाहेब, काय झालं माहिती आहे का, जाऊन आपल्या गोरे साहेबांना भेटलो मी, त्यांनी सुद्धा काय केलं नाही. ही वाईट परिस्थिती आहे. गोरे साहेबांनी करायला पाहिजे ना.
आमचं करतो हे काम.
हा, म्हणजे ही वाईट परिस्थिती की त्यांनी ऐकलं नाही आपलं.
सर्व
आता बॉडी बसल्या होईल.
हा.
सदस्य
नंबर दे.
98 60.
आपण
आणि रेश्मा आडगळे आहे ते नगराध्यक्ष आपण उभा केला. नामदेव गलांडे ते सदस्य आणि सना शेख आहे ते सदस्य.
नमस्कार.
करा आता. आता नगर परिषदेमध्ये निधी मिळायला लागला. अंडरग्राऊंड गटर, अंडरग्राऊंड केबल, लाईटची पाईपलाईन, वॉटर सप्लाय व्यवस्थित होईल. आता रस्ता होईल ही झाल्यावर. 4 वर्ष तर आता इलेक्शन लागले.
या मावशी या.
तर 48 दिवस आपण नगर परिषदेचे भांडलो होतो. म्हणजे आता नगर परिषद झाली आणि नगर परिषद झाल्यानंतर आपल्याला सुधारण्यासाठी निधी मिळू लागला. तो फायदा आपल्याला झाला नगर परिषद केल्यामुळं. ग्रामपंचायतीकडे पैसे एवढे नसतात आणि गैरसोयी आपल्या राहत होत्या. आता वॉटर सप्लायची पाईपलाईन, गटरचं आता पाईपलाईन चालू झाली. आता हे पूर्ण झाले की मग नंतर रस्ताही चांगला होईल. मतदान करा आपण तुतारीला. अझरुद्दीन शेख आहेत त्या सदस्य म्हणून आपण इथं उमेदवार केले, त्यांना चांगलं मतदान करा आपण, न चुकता.
नाही.
माडगळे नगराध्यक्षासाठी आहेत, नामदेव गलांडे आणि सनादी शेख आहे ते सदस्यासाठी त्यांना मतदान करा आपण.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, चालतं.
दोन मशीन आहेत बरं का, दोन मशीन आहेत. एका मशीनवर दोन चिन्ह दाबायची तुतारीची, दुसऱ्याच्यावरती एक.
काही पैसे आपल्याला मिळाले ना, आपण अंडरग्राऊंड गटर, वॉटर सप्लाय आता व्यवस्थित आहे. की आता हे सगळं कामं झाली की पाणी, रस्ते सगळं व्यवस्थित होईल आपलं. आणि त्यासाठी पहिले इलेक्शन आता आहे. ते इलेक्शन पहिलं आहे, तर मग आपण आता दादांच्या नेतृत्वाखाली आपलं पॅनल तुतारी घेत वाजवणार माणूस आहे, त्याला मतदान करायचं. प्रत्येकानं तीन ठिकाणी, दोन मशीनवर तीन ठिकाणी आपल्याला बटन दाबायचं आहे.
दोन मशीन असणार.
पत्रिका दिलेली आहे.
एका मशीनवर एक एक तुतारी वाजवणार बघायचं आणि एका मशीनवर दोन तुतारीची चिन्ह बघायची आणि ती तुतारी चिन्ह बघून दाबायची.
आडगळे म्हणून आहेत आपल्या नगराध्यक्षासाठी उमेदवार आणि नामदेव गलांडे आपले इथले आणि सना शेख मॅडम इथल्या, या दोन आपल्या उमेदवारांना आपण मतदान करायचं आहे. 13 नंबर
बाहेरचे बोलवून घ्या आपले बरं का सगळे.
आता सुधारणा चांगल्या होतील आपल्या नगर परिषद झाल्या.
मी
ओके, बरं बरं. शिक्का मारायचं म्हणजे आपलं बटन दाबायचे, तिन्हीवर पण तुतारीच बघायची. हे दोन मशनी, त्याच्यावर दोन चिन्ह तुतारीची, एकावर एक तुतारीचे चिन्ह असतं.
नगराध्यक्षासाठी आणि दोन सदस्यासाठी मतदान करायचं आहे. आणि आपल्या मोठ्या दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्रपक्ष यांचे पॅनल आपलं आहे. नगर परिषद करण्यासाठी आपण 48 दिवस उपोषण केलं आणि नंतर नगर परिषद झाली आणि त्यानंतर मग आपले अंडरग्राऊंड गटर, नंतर रस्ते वगैरे चांगले, आता अंडरग्राऊंड गटरचं काम चालू आहे, ते झाले की रस्त्याची कामं होतील. आणि आपल्या ग्रामपंचायतीला किती जरी झालं तरी आपली सुधारणासाठी पैसे नव्हते, आता पैसे मिळायला लागले, आता व्हायला लागले चांगलं. रणजितदादांच्या दर्शीबाई ही सगळी धडपड करणारी माणसं आहेत, चांगलं आपल्याला सुधारणा होईल. करा मग.
नमस्ते.
आपण नगर परिषद इलेक्शन आहे आणि दादांच्या नेतृत्वाखाली आपलं पॅनल उभं आहे. तुतारी चिन्ह आहे आपलं, तुतारी वाजवणारा माणूस.
आम्ही उमेदवार आहे.
इलेक्शन आहे.
लवकर करून घ्या तेवढा रस्त्याचा.
होणार होणार.
हे संभा पाटोळे नाही का आपलं डॉक्टरच्या, त्यांचं घर आहे.
बरं.
त्यांना काय सांग.
सहकार्य करा.
रिटायर झालो होतं गेल्या वर्षी.
बरं.
शंकरराव 36 वर्ष.
कॉलेज.
बरं. प्रचार करा, सांगा. आणि नगर परिषदेसाठी भांडलो आपण 48 दिवस, त्यानंतर झाले.
ही नाना उमेदवार आहे.
आता खर्च आपल्याला करता येऊ लागला त्याच्यातून.
आणि ती आठगडी म्हणजे ती नगर परिषद आता आणि नाना नाही
चिन्ह आहे.
नमस्कार.
येऊ दोन उमेदवार नगराध्यक्ष आडगळे मॅडम आहेत. मतदान करा आपण. खाली आपण निवडणूक लावलेली आहे. नगर परिषदेची निवडणूक आहे, मतदान करायचं आहे. तर आपण तुतारी चिन्ह आपलं आहे, तुतारी वाजवणारा माणूस, तर त्याला मतदान करा आपण.
नमस्कार, मी उमेदवार आहे दोघं.
आम्ही दोघं सहकार्य करा.
नगर परिषदेसाठी आपण 48 दिवस उपोषण केलं होतं, साखळी उपोषण, आणि मंजूर करून घेतले नगर परिषद. का तर ग्रामपंचायतीच्या सर्व हे आता चालू आहे, अंडरग्राऊंड गटर, रस्ते वगैरे, ते त्यासाठी पैसे उपलब्ध होत नव्हते. मग आता नगर परिषदेतून आपल्याला ते पैसे मिळू लागले. मग हे आपण मोठ्या दादांनी सांगितल्यामुळं आपण नगर परिषद केलेली आहे आपल्या सगळ्या सुधारणा करण्यासाठी. आणि आता पहिलं इलेक्शन आहे, मग मतदान करा आपण.
दोन नाव आहेत, गालांडे आणि सरांशी आहे. हां, तिन्ही एकच शिक्का आहे.
शिक्के पे ध्यान देने का और बटन दबाने का, चिन्ह पर ध्यान देने का. चल.
उमेदवार आपले आहेत. मोठ्या दादांच्या नेतृत्वाखाली आपण इथं निवडणूक लागलेली आहे. आपली तुतारी चिन्ह घेतलेलं आहे. आपण नगर परिषदे आपण 48 दिवस उपोषण केलं नगर परिषद का, तर आपल्याला निधी कमी पडतो, ग्रामपंचायतीला शक्य होत नाही. मग आता हे नगर परिषद झाली की आता निधी मिळू लागला आहे आणि पहिलंच इलेक्शन आहे, मतदान करा आपण.
ही उमेदवार आहेत आणि
तीन मतदान करायचे. एक नंबरला लाल असा ती 8 गय रेशमा 8 गय.
ही नगराध्यक्ष आहे.
2 नंबरला नामदेव गलांडे.
ना ना ही उमेदवार आहेत.
ह्या बाई उमेदवार आहेत आणि 3 नंबरला ही सना शेख. तर दोन मशीन येते, दोन मशीन समोरची बटन दाबायचे. तुतारी वाजवणारा माणूस. येत्या 2 तारखेला मतदान आहे. देवाने आठवणीने मतदान करायचं, सगळ्यांना सांगायचं.
तुतारी चिन्ह आपलं आहे. मोठ्या दादांच्या
या बाबा या.
या, या, या.
काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे यांचा मित्रपक्षाचा उमेदवार आपले आहेत. युती आहे आपली, आपली आघाडी केली आपण. तुतारी चिन्ह आपलं मतदान करा. नगर परिषद झाल्यामुळे आपल्याला सगळं तुमच्या अडचणी सोडवता येऊ लागल्या. आपण 45-48 दिवस उपोषण केलं नगर परिषदेसाठी, तेव्हाच मंजूर झाली नगर परिषद.
तुतारी घेतला माणूस.
2 तारखेला मतदान आहे.
उमेदवार आहेत आणि हे भाभी उमेदवार आहेत आणि नगर परिषद लाला घ्यायची.
3 मतदान करायचे.
तुतारी चिन्ह आपलं आहे.
हो, माहिती.
राष्ट्रवादी आणि शिवसेना युती आपलं मित्रपक्ष आहेत हे सगळे. आणि दादाने उभा केलेले आपलं पॅनल आहे मोठ्या दादा.
निवडून येणार 100%.
100%. 27 27 येणार. आपलं बहुमोल मत
आहे आहे, नक्की आहे.
शिवसेना पक्ष याच्या माध्यमातून आपलं पॅनल उभा केलेला आहे आणि चिन्ह आपलं आहे तुतारी. आपलं मतदान करा तुतारीचे चिन्ह. मतदान कसं करायचे आपल्याला माहिती आहे.
3 मशीन आहेत, 2 मशीन आहेत, त्यावर नाव आहे.
नगराध्यक्ष आणि 2 सदस्य.
सदस्य.
तर हे नामदेव गलांडे आहेत, सना शेख मॅडम आहेत आणि आडगळे आहेत त्या नगराध्यक्षासाठी मतदान करा. नगर परिषद झाल्यामुळे आपल्याला निधी मिळायला लागला. आता हे गटर रस्ते वगैरे मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या आपल्याला पैसे मिळतील, चांगलं होईल आपल्याला, सुशोभीकरण चांगलं.
नाही ते आता
सगळ्याला सांगा.
तीन मतदान आहेत तुमच्या घरचे, 3-4 मतदान आहेत तुमच्या घरचे.
नमस्कार.
नमस्कार.
निवडणूक आहेत नगर परिषदेची आणि मोठ्या दादांच्या तर शरद पवार आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आपले पॅनल उभा आहे. चिन्ह आहे तुतारी. तीन बटन इथे, तीन मशीन.
दोन मशीन आहेत.
हे उमेदवार आपले.
हा, हे नगराध्यक्षाचं आहे नाव. हे आम्ही सनाशी कादरुद्दीन हे नामदेव हे गलांडे. आमच्या एका मशीनवर दोन चिन्ह आहेत आणि नगराध्यक्षाचं एक चिन्ह आहे एका मशीनवर. तर या दोन्ही चिन्हावर बटन दाबायचं आहे आपल्याला. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर सहकार्य करा.
नगर परिषद करून घेतली ग्रामपंचायतची आणि त्यामुळे आपल्याला सगळं ड्रेनेज सिस्टीम, वॉटर सप्लाय वगैरे आता व्यवस्थित. आता ड्रेनेज सिस्टीम बघितली आपण, रस्ते चांगले होते. तो प्रश्न आपला अडचणीचा निधी मिळत नव्हता ग्रामपंचायतीला, आता नगर परिषदेला मिळतो. आता त्याच्यातून सुरू झालं.
दिलीप भाई. अर्पिता, ये बघ.
दोन मशीन येतील, ती एक ह्याच्यावरती एक चिन्ह आहे आणि दुसऱ्या ह्याच्यावर दोन चिन्ह मारायचे. तुतारी चिन्ह घ्यायचं, तिथं बटन दाबायचं. नमस्कार.
नाही नाही, हे आपल्या बाबांचं आहे.
म्हणजे तुमचं
आणि फुले.
13, इकडून इकडे 13 नंबर वार्ड आला, ही 12 नंबर आहे. शिवबाबा आणि फुले मॅडम आणि नगराध्यक्ष.
आडगळे मॅडम.
आठगाव. मतदान करा.
चिन्ह तुतारी. नाही, नदाफ आहेत की.
नगर परिषद मतदान आहे आणि सगळं आपल्या घरात
2 तारखेला येतं, 2 तारखेला.
सगळे घेऊन मतदान करून घ्या. पदयात्रा तर तुतारी चिन्ह आपलं आहे, तर मतदान करा.
तीन बटनावर बटन दाबायचं.
तुम्ही सगळ्यांनी आपलं पत्रिका मिळाली का?
हा, दिली.
दिली ना?
दादांचं पाय लागलं झालं.
हा. आता नगर परिषद झाल्यामुळे पैसे जास्त मिळतात आपल्याला. आता रस्ते बिस्ते चांगले होतील.
हां, बरोबर.
ती नाही ना तुमची?
परिचिन्ह आहे तारळकर का कॉलेज?
हा.
मग काय?
तिकडलं नाही.
प्रचार करायला सांगा.
12मध्ये, 12मध्ये कॉम्प्लेट ही 13, 12मध्ये.
13च आहे.
बाबा उभारलेत आपल्या इकडं 12मध्ये.
आपल्याला तीन मतं द्यायची आणि तिन्ही तुतारी.
सचिन भाई, इथलं तुमचे जेवढे आहेत ना, सगळे लाईन करून घ्या शिवबाबाला.
हो हो हो
आणि नगराध्यक्ष तीन मतदान करा.
तुतारीवाला माणूस सांगायचं, ती गडबड होती.
नाही नाही, चालेल.
सचिन.
हो.
दोन ठिकाणी आपलं चिन्ह आहे.
नगरसेविकेसाठी.
एकच मशीन आहे पण दोन चिन्ह बघायची असं आहे. त्याला एकच मशीन दिली.
मी बरोबर सांगतोय. एक मशीन आहे तिथे नगराध्यक्षासाठी आहे आणि दुसरं मशीन जे आहे त्याच्यात तिथं दोन शिक्का आपल्याला मारायचे. तुतारी बघायचं आणि बटन दाबायचं.
दोन तुतारी असणार ते.
चुकायचं नाही.
तुतारी फक्त बघायचं, बाकी बघायचं.
सांगा तिकडे करायचं आपल्याला.
काय मला मागणी.
भगवान भगवान.
त्यांची बहीण.
भगवानला सांगतो मी. नमस्कार. मतदान आहे आता.
अमीर कुठं आहे, अमीर?
उमेदवार आपले आहेत, तुतारी चिन्ह आपलं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोन मशीन आहेत, एक नगराध्यक्ष आणि एक सदस्यांचं. तर नगराध्यक्ष एक चिन्ह तुतारीची तिथे बटन आहे, बटन दाबायचं आणि दोन दुसऱ्या मशीनमध्ये
दोन नगर
दोन तुतारी चिन्ह बघायचे.
शिवबाबांचे कार्यकर्ते आहेत. शिवबाबांचे कार्यकर्ते आहेत त्यांचे भाऊ.
घर में सबको बोलो.
समीर भाई, आपले करणे का तुतारी तीन मतदान करणे.
सांगितलं मी सर्वांना सांगितलं.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आपले उमेदवार आहेत. तुतारी चिन्ह आपलं आहे. आपल्या सगळ्यांचं मतदान.
आहे ना, आम्ही आलोय, सांगितले अगोदर.
ते उमेदवार आहेत.
नाना गलांडे.
प्रचार.